तर मित्रांनो, आपण हेडफोन एक मागवला होता. हेडफोन जे बी एलचा मागवला होता, कारण की आपला पहिला हेडफोन होता त्याचा जरा आवाज चांगला येत नव्हता, कारण की आपल्या व्हिडिओला क्वालिटी येत नव्हती चांगली, म्हणजे जास्तच आवाज कमी येत होता, कारण की मोबाईल लांब असल्यामुळे आवाज कमी येत होता. त्यासाठी आपण हेडफोन मागवला, म्हणजे गाण्यासाठी पण होतो आणि आपल्या वॉईससाठी पण. त्यासाठी हेडफोन मागवला जे बी एलचा, कारण की चांगली वॉईस येते. हे पण आहे, पण जरा साधाच आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवतो. माझा हेडफोन मागवला, फ्लिपकार्टने मागवला आहे. त्याचं प्राईस ती सगळीच दाखवतो आणि कसा हेडफोन आहे एकदा सांगा नक्की. मित्रांनो, आपला फायनली ब्लूटूथ आलेला आहे जे बी एलचा. जे बी एलचा ब्लूटूथ आपण ऑनलाईन फ्लिपकार्टने मागवला होता. त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेलाच आहे. आपल्याला जे बी एलचा हेडफोन कितीला पडला? चार हजार नऊशे नव्याण्णवला पडला.
O T P जे बी एलचं साऊंड लय वाजतो जोरात बरं.
जे बी एलचं साऊंड
लय बेकार वाजतो.
हां, पैसे पण तेवढे दिले, चांगले आहे की, काय अडचण आहे ना?
पैसे नाही नाही, काय कधीच अडचण नाही. <coughs> फक्त दोन तीन दिवस रफ वापरा बरं का.
हा.
दोन तीन दिवस रफ वापरा.
होय.
हम्म. एक ओ टी पी सांगता.
सांगतो, येऊ दे तर, ओ टी पी तर येऊ दे.
पाठवलंय मगाच मगाच पाठवलंय.
कधी पाठवलं? तर मित्रांनो, हा हेडफोन आपण यूट्यूबच्या कमाईमधून घेतला आहे, कारण की यूट्यूबमध्ये आपलं हाफ मॉनिटाईज चॅनल असल्यामुळे थोडे थोडे पैसा येतात मला. त्या पैशातून मी यूट्यूब पाच हजाराचा एक हेडफोन घेतला. तर मित्रांनो, आपला मराठी ब्लॉगिंग चॅनल आहे, त्यामुळे मित्रांनो, मराठी ब्लॉगिंग चॅनल असल्यामुळे मराठी माणसांनी नक्कीच सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण की हिंदी चॅनलवाले तर कोण जास्त करतच नाहीत सबस्क्राईब. तर मित्रांनो, तुम्ही नक्की करा मराठी ब्लॉगिंग चॅनल. आपल्या मराठी माणूस असाल तर नक्कीच करा. धन्यवाद.